आज बातमी बातम्यांवर आधारित अजिबात नाही. आज आपण यापूर्वी कधीही न बघितलेली बातमी आहे. आज आपल्याला ही माहिती करवून घेणे अतिशय गरजेचे आहे. आज विषय शेतकऱ्यांचा नाही तर त्यांच्या लेकरांचा, त्यांच्या मुलाबाळांचा हा विषय आहे. शेतकऱ्यांसाठी इतर लोक आणि आणखी काही समाजसेवी खूप झटतायत, खूप. शेतकऱ्यांना खरोखरच कर्जमाफीची आवश्यकता हल्ली आहे का? यासाठी फक्त शेतकरीच नव्हे मित्र हो, तर अनेक क्षेत्रातील लोकांचा कळवळा, जिव्हाळा शेतकऱ्यांसाठी पुढे आला आहे. परंतु खुद्द शेतकऱ्यांच्या तरुण मुलांनाच आपल्या बापाच्या परिस्थितीची जाणीव नाही का, हा प्रश्न उभा आहे. अलीकडे अनेक शेतकऱ्यांची मुले शिक्षित आहेत. लहान मोठी खाजगी सरकारी कोणतीच नोकरी त्या मुलांना नाही. बापाची शेती आधुनिक तंत्रज्ञान वापरून करावी, ती विकसित करावी अशीही इच्छा त्या शेतकरी पुत्रांची हल्ली नाही. अर्थात ज्यांचे पुढील शिक्षण अपरिहार्य कारणास्तव थांबले आहे, ज्या लेकरांचे शिक्षण काही कारणास्तव थांबले आहे किंवा मार्गदर्शन नसल्याने भविष्याचा पुढचा रस्ता त्यांचा अंधुक झाला आहे, अधू झाला आहे. आणि हे चित्र आहे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलांचं. नेमकी ही वास्तविकता काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिशाहीन झालेले ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुले सध्या आयपीएल बघण्यात व्यस्त आहेत. घरी फक्त दोन चार एकर शेती आहे मित्र हो. भा बाप सकाळी गाई गुरांचं शेण साफ करतो, भाकरीचा तुकडा घेऊन पुन्हा शेतात राबायला जातो. भर उन्हात शेतात जाऊन येणाऱ्या पेरणीच्या तयारीसाठी उन्हाचे चटके सोसतो तो बाप. बापाला शिक्षण नाही, नव्या युगाची जाण नाही. बँकेच्या मॅनेजर सोबत धड संवाद त्या बिचाऱ्याला साधता येत नाही. स्वतःच्या भल्यासाठी एखाद्या आमदाराला देखील काही प्रश्न करण्याचं धाडस त्यांच्यामध्ये नाही. लेकराला, मुलांना सुशिक्षित करण्यासाठी जिंदगीभर तो बाप राब राब राबला. ग्रामीण भागात शेतकरी पुत्र कुणी दहावी तर कुणी बारावी पर्यंत कसा बसा पोहोचला, कुणी I T I करतो आहे तर कुणी मित्र हो दिवसभर गावात हुंडारतो आहे.
कुणी हातात महागडा फोन घेऊन मिळालेल्या घरकुलाच्या नव्या कोऱ्या छतावर जाऊन दिवसभर बसतो. कानात इयरफोन लावून तासन तास बसतो. घरी कोण येतंय कोण जातंय त्याला काहीही ठाऊक नसतं, काहीही माहिती नाही. नोकरी नाही म्हणून लग्न होत नाही हे तुम्हाला ठाऊक आहे. फक्त शेती आहे म्हणून कुणी मुलगी देखील देत नाही. ग्रामीण भागात अनेक तरुण बायको मिळत नसल्याचा बाऊ करून व्यसनाधीन झाले आहेत. सकाळी उठले की कडक इस्त्रीचा जीन्स मांस नसलेल्या गुबळ्यावर चढवतात. डोळ्याला काळा गॉगल आणि पायात तीनशे रुपयांची सँडल घालून सँडल चढवून भटकंतीला हा तरुण मोकळा असतो. याच त्याच्या रिकामचोटपणाचा फायदा घेऊन राजकारणी लोक त्याला आपल्या पार्टी पक्षाच्या कार्यालयात बोलवून घेतात, त्याला सदस्य करवून घेतात. राजकारणाचा किडा या तरुणाला नकळत केव्हा चावतो त्याला कधीच कळत नाही. मित्र हो, हल्ली तर विदारक दृश्य आहेत, विदारक परिस्थिती आहे. लाडकी बहीण योजना आली, पीएम किसान योजना आहेच आणि अशा बऱ्याच सरकारी सवलतीने ग्रामीण भागातील कुणी मोलमजुरी करायला तयार नाही. ग्रामीण भागातली तरुण मंडळी मोलमजुरी करायला तयार नाही, शेतात कामाला यायला तयार नाही. प्रत्येक तरुणाजवळ पंधरा ते वीस पंचवीस हजार रुपयांचा स्मार्टफोन आहे. अनेक मायबापांनी अभ्यासाच्या नावाने फोन मुलांना तरुणांना विकत घेऊन दिले आहेत, परंतु त्या स्मार्टफोनचा वापर बहुतेक लहान मुले किंवा तरुण अभ्यासासाठीच करतात का, तर तसं चित्र फार जास्त दिसत नाही. यातील काही मुलामुलींच्या प्रेमकथेची आदान प्रदान यात्रा देखील फोनवरून दिवस रात्र सुरू असते, हे लक्षात घ्या. शहर विभागात निदान सुशिक्षित पालक मुलांवर लक्ष ठेवून तरी असतात. अवतीभवती शहरांमध्ये अभ्यासासाठी अगदी पोषक आणि पूरक वातावरण असल्याने मुले आपसुकच शहर विभागात अभ्यासासाठी फोनचा वापर करतात आणि योग्य दिशेने मार्गस्थ होतात. परंतु ग्रामीण भागात हे चित्र अगदी या उलट आहे. यावर्षी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची परिस्थिती, शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. खेडोपाडी आईवडिलांना थोड्याफार सुशिक्षित मुलांचं सहकार्य नसल्याने, थोडेफार शिकलेले आहेत त्यांचंही सहकार्य आईवडिलांना ग्रामीण भागात नाही. नेमका त्यांच्या आईवडिलांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, ग्रामपंचायतीचा साधा शिपाई असेल, रोजगार सेवक, तलाठी ही सर्व मंडळी वेळोवेळी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी अगदी तयार असतात.
भावांनो, शौचालय योजनेतून मिळणारा बारा हजार रुपयांचा निधी पूर्ण स्वरूपात लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. अनेक गावातील सरपंच यातून तीन हजार रुपये कमिशनची मागणी करतात, ते पैसे खातात. एका शौचालयामागे तीन हजार रुपये प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांकडून वसूल करतात आणि ते देखील उघडपणे हे पैसे खातात, उघडपणे खातात. या तीन हजार रुपयांच्या भ्रष्टाचारात पंचायत समितीचे कर्मचारी आणि जनप्रतिनिधी, काही छुटभैये नेते देखील या पैशांवर नजर ठेवून असतात. ग्रामीण भागातील लोक जेव्हा या वसुलीची विचारणा पुढच्याला करतात तेव्हा यातून आम्हाला पंचायत समितीला किंवा पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांना काही भाग द्यावा लागतो असं अगदी उघडपणे सांगतात. त्यामुळे अशा भ्रष्टाचारावर आळा घालण्यासाठी शेतकऱ्यांची जी काही थोडीफार शिकली सवरली मुले आहेत ती जर का पुढे आली आणि संबंधित सरपंचाला जर उलट टपाली प्रश्न केला तर कदाचित असे भ्रष्टाचार उघड होतील. पण शेतकऱ्यांची मुले व्यस्त असतात आपल्या स्मार्टफोनमध्ये आणि सोशल मीडियावर ते ॲक्टिव्ह असतात. अर्थात सर्वच मुले अशा प्रकारे नसतील हे सत्य आहे, परंतु ग्रामीण भागात हे प्रमाण गेल्या पाच ते दहा वर्षात अधिक वाढलं आहे. मंडळी, मी स्वतः अनेक परिचित मुलांना याबद्दल विचारणा करतो किंवा त्यांचं आकलन करण्याचा देखील वारंवार प्रयत्न करतो किंवा ते त्यांच्याकडे असलेल्या स्मार्टफोनचा नेमका ते काय वापर करतात हे जवळून पाहिल्यावर कळतं की त्यापैकी सत्तर टक्के मुले मला आयपीएल बघताना दिसतात. बघायला पाहिजे, हरकत नाही, परंतु किती वेळ त्या फोनवरती असलं पाहिजे. आणि उरलेली वीस टक्के मुले रील, मूव्ही किंवा अश्लील गाण्यांवरील नृत्य ऐकताना बघताना दिसतात. आणि फक्त मित्र हो, दहाच टक्के तरुण मुले आपल्या फोनचा वापर वेगवेगळ्या प्रकारे आपले ज्ञान वाढवण्यासाठी करतात. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला अगदी माहीत आहे की शेतकरी हवालदिल झाला आहे. यावर्षी कर्जमाफी जर का झाली नाही तर विदर्भात, विदर्भातच काय, अख्ख्या महाराष्ट्रात अनेक आत्महत्या होतील, हे निश्चित आहे, निश्चित. अशा संकटाच्या वेळी शेतकऱ्यांच्या लेकरांनी आपल्या मायबापांना साथ द्यायचं सोडून, सहकार्य करायचं सोडून इतर फालतू विषयात ही तरुण मुले आपला वेळ व्यर्थ घालवतात.
कुणी डीजेवर नाचण्याचा छंद जोपासतात तर कुणी ग्रामीण भागातील छुटभैया नेत्यांच्या मागे फिरताना दिसतात. त्यामुळे अनेक पालक या तरुण मुलांपासून अलीकडे अगदी त्रस्त झाले आहेत. घरात आईवडिलांशी विचारांचे आदान-प्रदान नाही, ते संपुष्टात येत चालले आहे. पूर्वी ग्रामीण भागात देखील कुटुंबात निदान संध्याकाळी तरी एकत्र बसून जेवण करण्याची पद्धत होती, परंपरा होती, संस्कृती होती. परंतु आता हे चित्र अनेक घरातून बेपत्ता झालं आहे. शेवटी शिक्षणातून आणि शाळांमधून नेमकं कोणतं ज्ञान ही मुलं घेत आहेत हे कळायला मार्ग सापडत नाही. नव्याण्णव टक्के ग्रामीण भागात लायब्ररी नाही, व्यायामशाळा नाही आणि एवढंच नाही तर लहान मुलांसाठी बाग बगीचे किंवा खेळण्यासाठी काही उपकरणे देखील नाहीत. आणि आपल्याला ठाऊक असेल, यापैकी अनेक गावातील ग्रामपंचायतींमध्ये वाचनालय आलं आहे कुठल्या तरी स्कीमद्वारे, पण ते कागदावरच हल्ली आहे. ती पुस्तकं आज तागायत ग्रामपंच ग्रामपंचायतमध्ये उघडल्या गेली नाही. यापैकी निदान लायब्ररी जरी गावात असली तर रिकामी मुलं लायब्ररीत जाऊन काहीतरी तर वाचतील किंवा इतरांना बघून तरी ते वाचनाकडे वळतील ना. परंतु या मुलांच्या भविष्याची काळजी ना स्वतः त्या मुलांना आहे ना गावातील प्रतिष्ठित समजणाऱ्या काही लोकांना. ग्रामीण भागातील सरपंच उपसरपंच पदावर असणारे लोक केवळ कमिशनचा मार्ग दिवसभर शोधत असतात. घरकुल, शौचालय, रस्ते, वृक्षारोपण या कामातून किंवा आणखी काही कामातून जास्तीत जास्त पैसे कसे खाता येईल, कसा भ्रष्टाचार करता येईल यामध्ये ही मंडळी व्यस्त असते. शहर विभागात निदान जनप्रतिनिधींना सामान्य नागरिक प्रश्न तरी करतात, कारण त्यांना तेवढी समज असते किंवा आपले अधिकार कसे बसे ते मिळवून घेतात. परंतु ग्रामीण भागात राजकारणाने अगदी गलिच्छ पातळी गाठली आहे. अनेक सार्वजनिक कार्यक्रमात दुसऱ्या पक्षाला डावलण्याचे काम सुरू असते. काही सरकारी योजना जर का आल्या असतील, ज्या गाव पातळीवरील सरपंच, ग्रामसेवक अथवा काही अलीकडे कृषी सहाय्यक गिरट्या घालतात, त्या कृषी सहाय्यकांकडे त्यांची काही अंमलबजावणी करण्याचा काही कार्यक्रम त्यांच्याकडे दिलेला असतो, ती स्कीम किंवा एखादा मिळणारा लाभ संबंधित अधिकाऱ्यांशी संगनमत साधून एखाद्या विशिष्ट पक्षाशी निगडीत असलेले लोक किंवा छुटभैये ग्रामीण भागातील नेते स्वतःचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा फायदा करवून घेतात आणि करवून देतात. तेव्हा शेतकऱ्यांची मुले पुढे येऊन काहीही बोलत नाही. अलीकडे ही तरुण मंडळी वेगळ्याच ग्रहावर आहे की काय असा भास होतो. खुद्द शेतकऱ्यांच्या लेकरांना या सर्व बाबी केव्हा लक्षात येतील हे कळायला मार्ग नाही.
आणि सामान्य नागरिकांनी शांत बसण्यासाठी अनेक अफवा आणि नको ती प्रकरणे राजकारणातून जन्माला येतात. कधी औरंगजेबाची कबर, कधी हिंदू मुस्लिम द्वेष, कधी भारत पाकिस्तान, तर कधी आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार प्रसार आणि अफवा ह्या फिरत असतात आणि त्यामागे हे तरुण मंडळी असते. याच सर्व गोष्टींमुळे प्रश्न येणे बंद झाले आहे, प्रश्न पडणे बंद झाले आहे, करणे देखील बंद झाले आहे. शहर सर्व अंगांनी मोठी होत चालली, परंतु दुसरीकडे ग्रामीण भागातील खेडोपाडी भीषण परिस्थिती आपला कब्जा करण्यासाठी उतावीळ झाली आहे. सोशल मीडियाचा नेमका वापर आपण कशासाठी केला पाहिजे याचे मार्गदर्शन या मुलांना, या तरुणांना, या ग्रामीण भागातील तरुणांना कोण देणार हा गहन प्रश्न डोळ्यापुढे सध्या उभा आहे. यातील काही तरुण मंडळी गणेशोत्सव, दुर्गा उत्सव, शिवजयंतीच्या निमित्ताने डीजेवर नाचण्याची संधी शोधत फिरतात, परंतु अशा उत्सवांमधून योग्य तो संदेश काय घ्यायचा, काय घ्यावा हे त्यांना कितपत कळतं ही बाब अंधारातच आहे. गेल्या पाच सहा वर्षात काही राजकीय पक्षांनी तर हैदोस माज माजवला आहे मित्र. हिंदुत्वाचा बुरखा या तरुणांना चढवला आहे राजकीय पक्षांनी. गावाचे, शहराचे आणि देशाचे नेमके कोणते प्रश्न प्रलंबित आहे, कुठली संकटे राज्यासमोर आहे, देशासमोर आहे, याची जाणीव या तरुणांना होऊ नये म्हणून जय श्रीरामच्या घोषणा यांना शिकवल्या जात आहे. त्यामुळे ग्रामीण भागात देखील धर्मभेद हा जातीवादापर्यंत पोहोचला आहे. प्रगतीच्या दिशेने चाललेला हा देश अचानक अधोगतीकडे का जातो आहे हा फार मोठा प्रश्न आहे. आणि आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी या तरुणांचा उपयोग राजकीय मंडळी करून घेत आहे. सध्या आयपीएल बघण्यात व्यस्त असलेल्या शेतकरी पुत्रांना शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नाची साधी चाहूल देखील अजूनपर्यंत लागली नाही. ही शोकांतिका आहे. बच्चू कडू लढतायत, राजू शेट्टी लढतायत, अनेक लोक आहेत. आणि हा व्हिडिओ शेतकरी बघत असतील, तुम्हाला कर्जमाफी हवी असेल तर तरुणांना जागवा आणि ग्रामीण भागातील नेते बघत असतील तर त्यांना विनंती आहे, या शेतकरी पुत्रांच्या भविष्याचं काय होणार याचं चिंतन मनन करा आणि कर्जमाफीसाठी प्रयत्न करा. हे शेतकऱ्यांच्या लेकरांना आवाहन आहे. असो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या ग्रामीण भागातील वास्तविक परिस्थितीबद्दल, या ग्रामीण भागातील तरुणांबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की लिहा.
पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, पाठवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.